नमस्कार, मी कल्याणी स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा नवीन एका व्हिडिओमध्ये. तर सकाळची वेळ आहे, नेहमीप्रमाणे आपलं सकाळचं रुटीन सुरू होतं आहे, तर तसं आजही सुरू झालेलं आहे. एका बाजूला चहा आणि एका बाजूला स्वयंपाकाची तयारी करते मी. तर सकाळी बरेच कामं असतात, घाई असते आणि घाईमध्ये बऱ्याचशा गोष्टी विसरल्या जातात. तर तसंच होतं बऱ्याचदा माझ्याकडनं. काय होतं की सकाळी मी संध्याकाळी जी आज शेपूची भाजी करणार होते मी, शेपूची भाजी मी रात्री जेवण सगळं आवरल्यानंतर सगळं काही आवरलंच, मी झोपायच्या तयारीत औषध वगैरे देऊन झालेले होते आणि झोपण्याच्या अगोदर मी शेपूची भाजी निवडून आणि बारीक चिरून पण ठेवलेली फ्रीजमध्ये, म्हणजे सकाळी टाकता येईल. आणि मग काय होतं की सकाळी उठले आणि सगळं काही करायला लागते आणि जी मुगा मुगाची डाळ लागते, शेपूच्या भाजीसाठी मुगाची डाळ लागते, तर ती थोडा वेळ भिजत घातली पाहिजे दहा पंधरा मिनटं, तर ती छान फुलते आणि मग ती शिजते पण लवकर, छान लागते शेपूच्या भाजीमध्ये, तर त्याचा विसर पडतो. असं होतं बऱ्याचदा, म्हणजे कितीही प्रयत्न केला, कितीही तयारी करायला लागलं की सकाळी डबा द्यायचा आहे, लवकर स्वयंपाक करायचा आणि सगळं झालं पाहिजे वेळेत. तर असं होतं, रात्री तयारी केलेली असतानाही सकाळी डाळ भिजत घालायची विसरूनच गेले. मुगाची डाळ काढली आणि थोडा वेळ मग मी भिजू द्यावी लागली आणि मग त्याच्यामध्ये थोडा थोडा उशीर होत गेला आणि स्मित पण लवकर उठला गेला आज. रोज तो खूप उशिरा उठतो, पण माहीत नाही आज लवकर का उठला असेल, कदाचित <laughs> झोप झाली असेल त्याची. त्याचं सध्या ना म्हणजे तो लवकरच उठायचा नाही, जेव्हा तो थोडा लहान होता तो सात वाजता उठायचा, खूप लवकर उठायचा, साडेसहा सातला, आणि झोपायचाच नाही. पण आता तो म्हणजे जसजसा मोठा होत चालला आहे तस तशी त्याची झोप पण वाढत चालली. रात्री मात्र उशिरा झोपतो हां, पण उशिरा तर पहिल्यापासून झोपतो. हे बघा काय उद्योग करतोय तो. मी तिथून हलली की लगेच चाकू हातामध्ये घेतला आणि कढाईमध्ये त्याचं चाललं लगेच. माझं जे बघत असतो ना मी काय करत असते, परतवणं वगैरे चमचा कढाईमधने. आता हे कढाई एकदम गरम आहे आणि तसं चटका बसू शकतो, तर खूप काळजी घ्यावी लागते त्याची अशी.
स्वेटर घालायचं राहिलं ना अजून. स्मितची तयारी झाली आज स्कूलमध्ये जाण्यासाठी. आज रेड कलरचे ड्रेस घालायला सांगितलेले आहे टीचरने. काय हे, कारण <laughs> आज क्रिसमस सेलिब्रेशन होणार आहे स्कूलमध्ये. थोडंसं मिसमॅचच आहे, इतके कलर तर असे आपण आणत नाही, हे आहे होते म्हणून मी कपडे त्याला घातलेले आहे. रेड थोडं मरून होतं आणि एक रेड पॅन्ट होते, असं होतंय. इकडे बघ, इकडे बघ स्मित, हाय कर बाळा एकदा. स्मित हा कसा हाय करतो? नाटक करू नको, चल हाय कर.
पण वरून स्वेटर आणि कानटोपी घालायची आहे एवढं रेड घातल्यानंतर पण, कारण आजचं वातावरण तर जास्तच खराब दिसतंय. चला आवरा पटकन जायचं, उशीर होतो पुन्हा. इथला स्कूलमध्ये सोडते आणि मला साडीसाठी फॉल आणायचा आहे. मी साडीला फॉल घरीच करत असते, नवीन साडी आहे दिवाळीची. तर मग हो हो ना, तर फॉल घेऊन येते, म्हणजे डबल चक्कर मारायला नाही, तिथे जवळच आहे, थोडं पुढे गेलं की फॉल मिळतो. हो आजचं वातावरण एकदम कोहरा, ऊन अजिबात नाही आहे. ऊनच नाही आहे. स्मित इकडे इकडे इकडे, चला गाडी काढते. स्मितला सोडून आलेले आहे मी स्कूलमध्ये आणि फॉल पण आलाय, फॉल पण घेऊन आले मी साडीला. आता तो धुवावं लागेल, धुवून इस्त्री करते आणि मग नंतर मी स्वतःच घरी लावणार आहे फॉल. तर आज मी केस पण नाही विंचरलेले, तशीच स्मितला सोडवायला गेले का वेळच नाही पुरला आणि किती आवरणार आहे, अजून अर्धे कामं घरातले तसेच पडलेले आहे, त्याचं पटकन आवरून पुन्हा उशीर होतो. त्याचं सगळं आवरायला औषधांपासून प्रत्येक गोष्ट करायची आहे, त्याच्यामुळे घरातले कामं थांबवावे लागतं आणि आधी त्याचं आवरावं लागतं, त्याला स्कूलमध्ये सोडवायचं आणि नंतर जे आहे ते कामं करत बसायचे दिवसभर, मग तेच चालतं माझं. तर असं आहे. पण आता तो स्कूलमध्ये गेल्यानंतर मला मग फास्ट कामं आवरता येतं, मग काही थांबायचं किंवा मग काही नसतं, पटकन आवरता येतं. नाहीतर तो घरी असला तर तो मध्ये मध्ये येणार, मग त्याचं काहीतरी चालू असणार, त्याला सांभाळायचं, काम आवरायचं असं होतं. पण मग आता तो स्कूलमध्ये गेला तर मग फास्ट काम आवरून होतं माझं, तर चालू आहे. आता एकदा कामाला लागले की पटकन आवरून होणार, तर आवरते, केस विंचरते एकदा, मग बाकीचे कामं आवरते.
भाजी पोळी खाल्ली आणि थोडा एवढा आत्ता तर कुणाचा राहिलेला नसेल, पण अजून थोडासा आहे माझ्याकडे शिल्लक, चिवडा शिल्लक. तर छान, कारण की <clears throat> स्मित हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होता आणि ते फराळ खाल्लं गेलं नाही तोपर्यंत ते सगळं शेव चिवडा काय तेवढंच होतं. शंकरपाळे आहे अजून शिल्लक, बाकी नाही काही. शेव चिवडा आणि शंकरपाळे या त्या तीन गोष्टी तशाच राहिल्या शिल्लक. तर आता त्या संपवतोय, आता खाऊन घेते चिवडा. फ्लावर ना अशी निवडून ठेवत असते, म्हणजे ती जास्त दिवस टिकते. हे सगळं बघून घ्यायचं, त्याच्यामध्ये अळ्या वगैरे नाही. तर एक मी व्हिडिओ बघितलेला होता, मला तो सांगूशी वाटतं तुम्हाला <clears throat> की इथे असं आतमध्ये जी जागा असते ना, याच्यामध्ये जे साप असतो, सापाचं पिल्लू एक याच्यामध्ये जाऊन बसलेलं अस होतं, असं मी कशावर यूट्यूब किंवा फेसबुकवर एक व्हिडिओ बघितलेला होता. तर असं होऊ शकतं, कारण शेतामध्ये
आता मोठं शिवार असतं, मग तिथे असतातच हे सापं वगैरे असले प्राणी वगैरे, तर मग ते इथे लपण्यासाठी जागा पण असतात. आता हे पूर्णपणे असं झाकलेलं असतं, त्याच्यामुळे हे त्याच्यामध्ये जाऊ शकतात. जसं आपण गोगलगाईसुद्धा बस बघितलेली आहे, गोगलगाई पण याच्यामध्ये असतात, जाऊन बसतात. तर तसं मी फर्स्ट टाईम बघितलं, मला पण म्हणजे खूप हे वाटतं, शॉकच बसला जेव्हा ते सापाचं पिल्लू मी असं तो व्हिडिओ व्हिडिओ बघितलेला, त्याच्यामुळे मग भीती वाटते. पण मला नाही, मी त्याच्या अगोदरपासूनच हे का निवडून ठेवते, कारण याच्यामध्ये आळ्या असतात. आळ्या तर नेहमीच असतात, ते आपल्याला माहिती, छोट्या छोट्या आळ्या असतात. तर मी त्याच्यासाठी हे असं सगळे मोकळं करून ठेवते आणि एखादी वगैरे आळे असली तर याच्यामध्ये छोटी आहे एक, मग ते काढून टाकता येतं, काढून टाकता येतं. आणि मग फ्लावर दोन ते तीन दिवस एक्स्ट्रा टिकते, कारण मग ती स्वच्छ राहते, त्याच्यामध्ये काहीच किडं वगैरे नाही राहत, म्हणून मग ती टिकते. तर अशा पद्धतीने करत करते मी नेहमी. खराब जो पार्ट असेल तो काढून टाकते. आणि मग आणि <clears throat> माझ्या आईने पण एकदा मला सांगितलेलं होतं, म्हणजे आत्ता मागेच तिने पण काहीतरी ऐकलेलं की असं आपण फ्लावर डायरेक्टली फ्रीजमध्ये ठेवतो, तर ह्याच्यामध्येच तसंच सापाचं पिल्लू वगैरे होतं आणि ते फ्रीजमध्ये इकडून तिकडे फिरत असेल तर यातनं बाहेर आलं. फ्रीज बंद असताना आतमध्ये हे फ्लावर ठेवलेलं होतं आणि ते बाहेर आलं. आणि बाहेर आपण दूध वगैरे इतर काही गोष्टी ठेवत असतो. तर मी पण आता झाकण ठेवण्याची सवय लागली, एक जाळीचं झाकण आहे फ्रीजवर, फ्रीजमध्ये दुधावर ठेवत असते, नाहीतर मी झाकण नाही ठेवायची, मी असंच उघडंच फ्रीजमध्ये दुधाचं पातेलं ठेवून द्यायची. तर असं होतं, तिने सांगितल्यापासून मला भीती वाटली की ते काय झालं की ते फ्रीजमध्ये ते बाहेर निघालं याच्या बाहेर आणि तिथे फिरत असेल, मग तसंच ते दुधामध्ये पडलं पातेल्यामध्ये, आणि ते छोटंसं असल्यामुळे ते आतमध्ये जाऊन काय मेलेलं असेल काहीतरी असेल, मग त्याचं विष सगळं ते दुधामध्ये गेलं असेल. आणि <clears throat> त्या बाईने काय केलं म्हणे की दूध असं तिच्या मुलाला द्यायचं होतं, मग ते दूध ते खाली तळाला असेल ते मेलेलं, आणि वरचीवर दूध घेतलं गेलं आणि ते दूध करून तिने आपल्या मुलाला पाजलं ते दूध, तर तिचं मूल नाही राहिलं जिवंत. तर अशी म्हणजे ऐकायलाच इतकी भयानक वाटते ना ही गोष्ट, खूप भीती वाटते की अशा छोट्या छोट्या गोष्टी म्हणजे काही पण घडू शकतं आणि ते आपण थोडंसं सतर्क राहिलं पाहिजे आणि काळजीच घेतली पाहिजे प्रत्येक गोष्टीमध्ये. जसं कोरोनाच्या काळात आपण सगळ्या भाजीपाला असंच निवडून ठेवायचो, कोथिंबीरसुद्धा धुवून ठेवायचो, प्रत्येक गोष्ट धुवून ठेवायचो. आणि कोथिंबीर खरंच धुवायला जा, जेव्हा धुवायला जातात त्यातनं गढूळ पाणी निघतं. आता कोरोना सगळं संपलेला आहे, पण मला ती सवय लागून गेलेली कोरोनाच्या काळामुळे की मी कोथिंबीर प्रत्येक वेळेला जेव्हा भाजीला घालते तर ती धुवून घालते, म्हणजे जेव्हा घालायची आधी धुवून नाही ठेवत, तशीच निवडून ठेवते, पण जेव्हा भाजीला घालायची वेळ येते ना तेव्हा मी कोथिंबीर धुते, तर तेव्हा ते गढूळ पाणी कोथिंबीरीचं निघत असतं. बघा असं फायदे झाले, काही फायदे झाले. तर असं छोट्या छोट्या गोष्टींकडे लक्ष ठेवलं तर मग म्हणजे बरं, काही पण होऊ शकतं, काही पण ऐकायला येतं, ऐकूनच अंगाला काटा येतो. तर अशा पद्धतीने तर मी आईला बोलले की मी बा हे निवडूनच ठेवत असते, कारण ती टिकायला पाहिजे आणि खराब भाग काढून ठेवला, निवडून ठेवली तर मग ती जास्त थोडं दोन दिवस जास्त टिकते, म्हणून मला ती सवय आहे. त्याच्यामध्ये अळ्या एखादी जरी अळी राहिली तर दोन दिवसामध्ये ती वाढते आणि सगळी घाण करून ठेवते. शी, मला तर बोलायला कसं तरी वाटतंय त्या अळ्या बघून मला खरंच किळस येते, कारण खूप घाण करून ठेवता फ्लावरमध्ये त्या अळ्या. <clears throat> एखादी जरी दिसली तर मी शक्यतो वापरतच नाही ती फ्लावरच्या मोठ्या. मी एका मागच्या व्हिडिओमध्ये दाखवली तुम्हाला अशी मोठी अळी, तशा प्रकारच्या अळ्या फ्लावरमध्ये असतात. मी फ्लावर कमी म्हणजे ठरलेलं असतं मला, जर का काही करायचं असलं तर तेव्हाच आणते शक्यतो फ्लावर, कमीच खाते, कारण ज्या गोष्टीमध्ये जास्त आळ्या किडं वगैरे निघतात तर त्या गोष्टींवर जास्त औषधं फवारणी झालेली असते, म्हणजे त्या गोष्टी आपण थोडं कमी खाल्ल्या पाहिजे, कारण औषधं फवारणी झाली म्हणजे औषधं नक्कीच आपल्या शरीराला त्रास होतो. म्हणून म्हणूनच आपणच ज्या अशा किड्याच्या अळ्या वगैरे असणाऱ्या गोष्टी कमी खायच्या, कारण त्याच्यावरती औषध फवारणी जास्त असते. तर हेच गोष्ट मला सांगायची होती. कसं थोडंसं माहिती असल्यावर मलाही नव्हतं माहीत, पण आईने सांगितल्यापासून आणि तो नेमका त्याच दरम्यान मी तो व्हिडिओ पण बघितलेला, मला म्हणजे <clears throat> तेव्हापासून मग मी काळजी घ्यायला लागली की नको असं, म्हणजे दुधावर पात पातेल्यावर मी अगोदर झाकण ठेवत नव्हते. दोन जाळ्या मी घेतलेल्या आहे, दोन दुधाचे पातेले, त्यांच्यावर दोन जाळ्यांची झाकणी, पण मग द्यायची असंच ठेवून की तापवलं थोडा वेळ, आणि तशीच सवय होती मला ठेवायची. पण आता मी हे सगळं काळजी घेते, तरी पण मी आता आठवणीने दुधावर झाकणी ठेवायचं शिकले. <laughs> तर असा एक फायदा झाला मला. चला तर मी भा फ्लावर निवडून ठेवते छान.
हे पिम आज मी अळूच्या वड्या करणार आहे, त्याच्यासाठी पानं थोडेसे मोठे मोठेच पानं आहे आणि ते माझ्याकडनं थोडे फाटले, कारण हे जे वरती असतं ना त्याच्या शिरा काय तर त्या खूप जास्त जाड होतं, तर मी त्या कट करून घेतल्या, जेवढ्या मला करता येईल शक्य झाल्या तेवढ्या केल्या मी. म्हणून ते जे जास्त मोठे पानं आहे ना ते, आणि छोटे पानं मला एका ठिकाणी एकदमच छोटे दिसले नाही तर मग मोठेच होते, मग एका ठिकाणी दिसले आता तर मग आणले मी. चला मी आज हेच पानं करणार आहे. धुवून घेतले मी स्वच्छ, पाणी दिसतच असेल त्यात मी हे पानं
वाफेवर शिजण्यासाठी लावून देते मस्त. पानांना लावण्यासाठी मी बॅटर बनवते. बेसन पीठ मी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये हळद, मीठ, लाल तिखट घातलेलं आहे आणि थोडासा गूळ घातलेला आहे. बाकी मी काहीच घालत नाही याच्यामध्ये. जेवढं साध्या पद्धतीने आपण आळूची वडी करू तेवढी छान लागते. याच्यामध्ये मी स्टीम देणार आहे, या वाफेवर शिजणार इथे जाळी ठेवलेली आहे. आणि याच्यामध्ये मी लिंबू टाकलेले आहे, चिरून दोन तीन लिंबू आहे होते माझ्याकडं, तर मी टाकलेले आहे. आणि मग कुणी कुणी याच्यामध्ये लिंबू किंवा चिंच घालत असतं, त्याला घशामध्ये खवखव होऊ नये त्यासाठी. पण याच्यामध्ये पाण्याचं, ह्याच पाण्याची वाफ बसल्यामुळेही म्हणजे याच्यामध्ये लिंबू किंवा चिंच घालण्याची गरज नसते. मी थोडासा गूळ घातलेला आहे आणि ह्या वाफेतून आंबटपणा त्याला थोडासा लागतोच, तर असं आहे. आणि आळूचे पानं निवडताना तर बघा हे असे काळे जे असतात ना, काळे देठाचे, आणि हे असे त्रिकोणी असतात, त्याचे जे हे दोन्ही टोकं असतात हे आणि हे. आता हे तुटले पान माझ्याकडनं, मी कसं तरी करते ॲडजस्ट आता ते. तर असे काळे किनार असते बघा, अशा प्रकारचे पानं घ्यायचे, ते चवीला पण चांगले असतं आणि खवखव पण नाही होत घशामध्ये. तर अशा पद्धतीने जास्त काही घालायचं नाही, बऱ्याच आता वेगवेगळ्या पद्धतीने करतात, पण जेवढं साधं करू तेवढे पानांची पण टेस्ट आपल्या चवीला लागते आणि मग छान लागतं.
अशा प्रकारे मी पानं अंथरून आणि ते व्यवस्थित लावून घेते. जे बॅटर मी बनवलेलं आहे बेसन पिठाचं, तर हे पान बरंचसं तुटलेलं आहे माझ्याकडनं आणि मी करते आता कसं तरी ॲडजस्ट करून व्यवस्थित घेते मी ते हे करून. आणि असं क्रॉसमध्ये एक सरळ आणि एक उलट्या बाजूने असं मी पान ठेवते आहे, म्हणजे व्यवस्थित ते बांधता येतात, म्हणजे वळवून व्यवस्थित ते वाफवण्यासाठी ठेवता येतात. अशा पद्धतीने मी आता करून घेते. आणि अजून स्मितला आणायला मला शाळेत जायचं होतं, त्याच्या अगोदरच मी करत होते, कारण हे आळूचे पानं वगैरे करायचं म्हटलं तर वेळ भरपूर जातो त्याच्यामध्ये, ते धुवून हे करण्यामध्ये, वाफवण्यामध्ये आणि हे सगळं करण्यामध्ये भरपूर वेळ जातो आणि बाकीचा स्वयंपाक पण असतो, वरण भात पोळ्या वगैरे. तर म्हणून मग मी काय करते, हे असलं तर थोडंसं लवकरच स्वयंपाकाला लागत असते नेहमीपेक्षा अजून, तर करते आहे. कारण स्मितकडे लक्ष द्यावं लागतं, कारण स्मित पुन्हा शाळेतनं आल्यानंतर तो जास्त वेळ त्याच्याकडे लक्ष द्यावं लागतं. तर अशा पद्धतीने मी ठेवलेलं आहे वाफेवर.
फॉलच विसरून गेले तुम्ही धुवायचं, भिजत घातलेला होता, आणलं तसा, आता मी धुवून वाळत घातलं आहे. आज ऊन वगैरे काहीच नाही, आज सगळं वातावरण थंडच. मी दाखवते बघा, कोहरा आहे आज, कसं वातावरण आहे आज, कुठून उगतंय काय होतंय, दिवसभर काय मावळतोय कसं काही समजेना.
स्मित शाळेतनं आला आणि दमला आणि झोपला, झोपी गेला. आज क्रिसमस पार्टी होती आणि खूप उशिरा सोडलं शाळेतनं पाच वाजता. मग थकला, रडत होता. मी गेले तेव्हा स्मित रडत होता. तो ना बहुतेक कंटाळला असेल, कारण खूप उशिरा सोडलं. त्याला भूक पण लागून गेलेली असेल. साडेचारच्या दरम्यान त्याला जेवायची सवय लागलेली आहे त्याच्यामुळे. आणि तो मग रडायला लागलेला होता मी जेव्हा गेले तेव्हा. आणि फॉल काढायचा राहून गेलेला, वाळलेला सुकलेला. थंडी वाजायला लागलेली, दरवाजे पण संध्याकाळ झाली की बंद करावे लागतात. मी कुकर वरण भाताचं लावलेलं आणि कणिक भिजवलेलं होतं. आता आवरून घेते स्वयंपाक पटकन. तो झोपलेला आहे, झोपेतनं उठल्यानंतर पुन्हा लगेच पुन्हा जेवायला मागेल. वड्या छान शिजलेल्या आहेत, थंड पण झाल्या. आता मी कट करून घेते आणि जेवणाच्या वेळेला तळते, गरम गरम छान लागतं. तर आता मी व वरणाला फोडणी देऊन पोळ्या घेणार करून आणि मग त्यानंतर जेवणाच्या वेळेला वड्या तळणार.
अशा पद्धतीने एकदम पातळ पातळ अशा मी कट करून घेतलेल्या आहे आणि आता ते छान तळून घेते. छान खरपूस थोडासा लाल रंग येईपर्यंत तळल्या म्हणजे त्या छान खरपूस होतात आणि खायला पण छान लागतात. तर सगळ्या मी वड्या आता तळून घेते आणि ह्या भरपूर झालेल्या आहेत. दोन ते तीन दिवस टिकतील ह्या वड्या आणि खराब नाही होत अजिबात डीप तळल्यामुळे आणि छान लागतात. अशा पद्धतीने सगळ्या वड्या तळून झाल्या. तर आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. तुम्हाला कसं वाटलं माझा व्हिडिओ मला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि छान छान कॉमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.